जय हिंद मित्रांनो. तर दररोजच्या प्रमाणे आज आपण एक टॉपिक घेऊन आलेलो आहेत. महत्त्वाचा टॉपिक आहे बघा परीक्षेच्या दृष्टीने. आता टायटल बघा, पदे व वेतन. जसे की पद राष्ट्रपती, राष्ट्रपतीला किती वेतन असतो, उपराष्ट्रपतीला किती वेतन असतो, असे पदे व त्यांचे वेतन हे महत्त्वपूर्ण आहे, विचारले जातात बऱ्याच एक्झाममध्ये, रिपीट होतात प्रश्न. तर चला पहिल्या प्रश्नाकडे जाऊया आपण. तर पहिला प्रश्न बघा, राष्ट्रपती. तुम्ही काय करा, नोटबुक घेऊन हे सगळं नोट करून घ्या, म्हणजेच तुम्हाला पाठ करण्यास नंतर इझी जाईल. तर राष्ट्रपतीला किती वेतन असते, तर किती 5 लाख. राष्ट्रपतीला 5 लाख वेतन असते. उपराष्ट्रपतीला किती वेतन असते, 4 लाख. बघा राष्ट्रपती म्हणले तर 5 लाख वेतन लक्षात ठेवायचं. राष्ट्रपतीचे वयमर्यादा 35 वर्ष. ओके, आता सध्याला द्रौपदी मुर्मू आहे. तर अशा प्रकारे माहिती ठेवायची राष्ट्रपतीची. तर पहिले झारखंडची I think, हां झारखंडची त्या राज्यपाल होत्या आणि ओडिसाच्या राहणाऱ्या आहे द्रौपदी मुर्मू. आता उपराष्ट्रपती, राज्यसभा व सभापती यांची उपराष्ट्रपतीची वेतन किती असतो, तर 4 लाख. आता तुम्ही कमेंट करून सांगा मला, उपराष्ट्रपती सध्याचे उपराष्ट्रपती महाराष्ट्राचे, सॉरी भारताचे उपराष्ट्रपती कोण आहे, कमेंट करून सांगा. लोकसभा सभापती 4 लाख. बघा लोकसभा सभापती 4 लाख, नोट करून घ्या व पाठ करा. राज्यपाल 3,50,000, 3,50,000 हे राज्यपाल वेतन आहे. नायब राज्यपाल बघा 2.5 लाख, 2,25,000 हे वेतन आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बघा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयाला खूप सरन्यायाधीशाला जरा महत्त्व देतात. तर बघा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश 2,80,000, 2,80,000 हे त्यांचे वेतन आहे. आता सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीश म्हणजे जे सरन्यायाधीशाच्या आतत्याखाली काम करतात, तर त्यांचे वेतन बघा 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख इतके आहे. गोंधळून जाऊ नका प्रश्नांमध्ये. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणले तर 2,80,000. सर्वोच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीश म्हणजे जे सरन्यायाधीशाच्या हाताखालचे आहे त्यांचे 2.5 लाख. आणि आपल्या महाराष्ट्रातले उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांचे वेतन किती आहे, 2,50,000, 2,50,000 हे त्यांचे वेतन आहे.
तर बघा आपण बघितलं उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश किती आहे? 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख. समोर बघा उच्च न्यायालयाचे इतर न्यायाधीश 2,25,000. जसं की आपण वर बघितले होते बघा, सर्वोच्च न्यायालयाचे 2,80,000, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सध्याला कोण आहे? संजीव खन्ना. संजीव खन्ना, संजीव खन्ना लिहिता येईल ना? संजीव खन्ना हे सध्याचे सरन्यायाधीश आहे. आणि इतर सदस्य म्हणजेच त्यांचे सर्वोच्च न्यायालय, भारताचे सर्वोच्च न्यायालय 34 + 1 35 म्हणजे 34 जे इतर सदस्य आहेत त्यांची 2,50,000. तर बघा समोरचा प्रश्न इकडं, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख. केंद्रीय लोकसेवा आयोग की आता बघा वर काय बघितलं, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष, अध्यक्षाची 2.5 लाख आहे. आणि इथं काय आहे, केंद्रीय लोकसेवा आयोगाचे सदस्य, आयोगाचे अध्यक्ष त्यांची 2.5 लाख 25,000 मायनस करायचे त्यातून. केंद्रीय लोकसेवा आयोगाचे सदस्य, सदस्य विचारलं तर 2,25,000. संरक्षण दलाचे प्रमुख, संरक्षण दलाचे प्रमुख 2,50,000. भारताचे संरक्षण दलाचे प्रमुख. मुख्य निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक आयुक्ताचे वेतन म्हणजेच पगार हे किती आहे? 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख. बघा हे सर्व एका पेजवर नोट करून घ्या आणि याला वारंवार रिव्हिजन देत राहा, जेणेकरून हे तुमचं टॉपिक जाणार नाही. सॉरी. आता महालेखपाल यांची किती? 2.5 लाख, 2,50,000. तर लोकपाल, लोकपालाचे पगार बघा म्हणजेच वेतन 2,80,000. आता गेस करा, ह्या सगळे आपण बघितले तर 2,80,000 हे कुठे तुम्हाला बघण्यात आला? 2,80,000 सांगा, तुमची मेमरी चेक करूया आपण. 2,80,000 कोणाचं आहे लोकपाल सोडून? तर 2,80,000 हे राष्ट्रपतीचं आहे. आपण पहिल्याच, सॉरी 2,80,000 आपण बघितलं आहे. बघा सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणजे संजीव खन्नाची 2,80,000 आहे. सर्वात जास्त वेतन कोणाचे आहे? तर सर्वात जास्त वेतन राष्ट्रपती, 2 नंबर उपराष्ट्रपती. ओके, लोकपाल 2,80,000. समोरचा प्रश्न बघा, लोकपाल मंडळ सदस्य 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख. महाराष्ट्र लोक आयुक्त, महाराष्ट्र लोक आयुक्त 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख. तर तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आजच्यासाठी इथेच थांबूया. जय हिंद.